sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
सर्वसामान्य जनता आज जेव्हा रास्त धान्य दुकानावर जातो तेव्हा त्यांना थंब लावून ऑनलाईन प्रोसेसने ऑनलाईन प्रोसेसने धान्य दिले जाते. पण आता नागरिक जेव्हा रेशन दुकानावर जातात तेव्हा सर्व्हर डाऊनच्या अडथळ्यामुळे नागरिकांना पाठी पाठवून देतात. सर्वसामान्य जनतेला याचा नाहक त्रास होत आहे. एका व्यक्तीला चार ते पाच वेळा थंब लावण्यासाठी यावे लागत आहे, तरीसुद्धा त्याला रेशन मिळत नाही. त्यामुळे त्यांना पाठी पाठवले जात आहे. नागरिकांना या येण्या जाण्याचा नाहक भुर्दंड पडत असल्याने मिठबाव सरपंच भाई नरे यांच्या नेतृत्वाखाली महिलांनी नायब तहसीलदार यांना घेराव घालत जाब विचारला.
नंबर दुकान एक, त्यांचे मालक दत्तात्रय विनोद दत्तात्रय वंजू हे मालक आहेत. त्या ठिकाणी असलेले कर्मचारी म्हणजे दादी देते देते महिला तो आज त्यांच्याकडे गेला, राशन गेला, तो काय त्याचं असं म्हणणं आहे सर्व डाऊन आहे, रेशन कार्ड भेटणार नाही, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही इंडियामध्ये जा किंवा कोर्टामध्ये जा रेशन घ्यायला. महिलांशी तो उद्धट बोलतो महिलांबरोबर. असे वारंवार ते तुमच्या देखील तक्रारी केले होते ग्रामस्थांनी, त्याची तुम्ही काय दखल घेतलाच नाही. दुसरी सांगायची गोष्ट म्हणजे तो नेहमी या महिला महिन्याला दहा हजार रुपये घेतो आणि एका व्यक्तीकडनं त्यांनी तीन हजार रुपये घेते, अडीच हजार घेते, अडीच पाच हजार अडीच हजार त्याला पोच आहे. आमचं असं म्हणणं आहे, तो काय म्हणतो हे पैसे आम्ही देतो वरिष्ठांना, तो नाव सांगत नाही. मी सरपंच या नात्याने त्यांच्या विचारपूस करायला गेलो आता मी, तो मला सांगतो आहे तुम्ही लेखी आदेश घेऊन या. लेखी आदेश जर काम माझं आहे का महिला यांचं काम आहे, लेखी आदेश घेऊन या म्हणजे त्याच्यावर आम्हाला कळला पाहिजे. जो पर्यंत कळला आम्हाला तुम्ही देत नाही तो पण एक मिनिट तो पर्यंत आम्ही इथून हलणार नाही. सांगतो ना सांगतो ना
करूया आपण त्याचं, करूया करूया त्याचं बदलायचं, त्यांना त्यांना सेल्समॅन बदलायचं आपण पत्र देऊया त्यांना.
हा एक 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 मिनिट, काय म्हणताय?
हा चालेल. वळंजू मालक आहे ना?
हो,
हो.
वळवलीला आपण पत्र देऊया.
पण त्यांना कधी जाणार बंद, त्याला बंदी कधी करणार
नाही, आजच पत्र देऊया त्यांना, वळुंजींना पत्र देऊया.
हा.
ऐका, नाही नाही करतो, ऐका
तुम्ही? आज दोन्ही कॉन्टॅक्ट करा आणि रेशन मालक रेशन नाव नाव माझे आहे त्यांना कॉन्टॅक्ट करा.
साहेब, साहेब जरा, साहेब जरा माझा प्रश्न जरा तुमचं ऐकून ऐकून घेतो ना आम्ही, जरा आम्ही बोललेलं जरा ऐकून.
नाही नाही तो सर पैसे मागतो म्हणजे त्याची वैयक्तिक प्रॉपर्टी आहे त्याची.
ठीक आहे,
त्या अडीच हजार रुपये घेतले महिला, अडीच हजार रुपये घेतले. प्रत्येक जण दहा हजार दहा हजार रुपये मागतो तो आणि तो सांगतो काय पैसे बंदी करा म्हणून.
आपण त्या
आता अधिकारी अधिकारी त्यांची खिशात आहे अधिकारी.
काय
साधा फोन नंबर काय मग तुमचा त्याला पाठवायचा अधिकाऱ्यांचा काय?
आमचा काही संबंध नाही त्यांचा.
तो बोलतो, त्याला बोलून जातो, बोलतोय ना, त्याला बोलून रेशन मालक बोलतो आणि त्याला बोलून घ्यायचं फक्त.
त्यांना इकडे बोलून घ्या, तुमच्या खिशात असेल ना त्यांना इकडे बोलून घ्या.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, बोलूया आपण जरा शांत
तो नाही
त्या बोलून घ्या त्याला.
शांत.
मागे पण तुम्ही काय सांगितलेलं काय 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 सांगतो मग काय केलं काय सरळ आणि आता मला विचारतो मागे जाऊन तुम्ही काय केलं ते आता मागं काय करणार?
ठीक आहे.
ही त्याची
म्हणजे तुम्ही पण त्याच्यावरती
तो
वाक्य आहे.
ऍक्शन घेतलाय.
सांगतो काय, तुम्ही आदेश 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 तो का बोलतो, आदेश तुम्ही घेऊन या. आम्ही आमच्या महिला आधी जाणार आहे, पण तांबडे आणि मिठबाव चार किलोमीटर आहे. दिवसा दहा आठ का दहा वेळा जातो मिठबावला.
आज एक दिवस अंतर हवाय तुमच्या
ते तू लोकांशी उद्धट बोलतोय, हुज्जत घालतोय असं त्यांचं म्हणणं आहे.
आता साहेब आता ते आता आता ते ना मिळून कुठं तुरंत काहीतरी सांगताय ते नाही अशातला भाग नाही आहे. पण मी काय त्यांना सांगितलं, ते म्हणतात ना एरियात दिलं, कुणकेश्वरला दिलं, आव्यात दिलं, ऑफलाईन दिले, तसं ते सांगताय. तर मी मी काय त्यांना सांगितलं, तुम्ही आदेश घेऊन या साहेबांचा, तो मी देतो.
नाही नाही, तो विषय वेगळा आहे. ते धान्याबद्दल त्यांचं म्हणणं नाही आहे.
हा हा मग ते नाही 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 ते नाही नाही ते आता ते ते कसं आहे साहेब माहिती आहे, ते आता आता सांगणारच आहेत ते लोक, तसंच सांगणार आहेत ते.
तुम्ही महिलांना चांगलं उत्तर देत नाही, तुम्ही व्यवस्थित बोलत नाही आणि तुम्ही दहा दहा रुपये घेताय म्हणे लोकांकडनं. नाही नाही, तुम्ही दहा दहा रुपये, तुम्हाला दहा दहा रुपये कुणी कुणी घ्यायला सांगितलं तुम्हाला दहा दहा रुपये?
सकाळपासून सांगत होते मी एक काय ते
तुम्ही लोकांकडनं दहा दहा रुपये घेता म्हणे, कोणी सांगितलं तुम्हाला दहा दहा रुपये घ्यायला?
नाही नाही ते आता काय काय ठिकाणी घेतात तसे मी पण घेतो.
का तुला कोणी अधिकार अधिकार कोणी दिले तुला? आम्ही ऑफिसने कळवलं का तुला?
नाही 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 अधिकार दिले अशातला भाग नाही साहेब, पण घेतात सगळे ना. आता ते तू नाही ते कसं भरायचं?
तो विषय वेगळा, तो आपल्या ऑफिसशी कन्सल्टेशन करायचा आहे, लोकांशी त्याबद्दल बोलायचं नाहीये तुम्हाला. असं तुम्हाला आम्ही कधी सूचना दिली का? त्याची बदनामी आमच्यावर होते.
नाही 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 तुम्ही कसे काय सूचना दिलेली असं मी म्हणतच नाही.
नाही म्हणत नाही ना, मग तुम्ही तुम्ही लोकांना चांगल्या प्रकारची वागणूक द्यायची आहे तुम्ही, असं नाही की आमच्या ऑफिसची प्रतिमा मिलन होईल अशी वागणूक द्यायची नाही.
हा. नाही साहेब, आता नाही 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 साहेब, पण आतापर्यंत काय तुझे होता काय? मग आता ते ऑनलाईनच होत नाही त्याला, तर ते काय करणार? कसं करणार ते?
नाही तर ऑनलाईनचा विषय येत नाही, हा विषय वेगळा आहे पद्धतीचा येतोय. तुम्ही चांगले लोक,
वेगळा म्हणजे म्हणजे ते आता ऑनलाईन होत नाही ना, त्याच्यामुळे लोक ती हे झालेली आहेत.
ठीक आहे, ऑनलाईन बद्दल आम्ही समजावून सांगू त्यांना, तो विषय नाही आहे त्यांना.
हा हा ते बरोबर.
तुम्ही उद्धट वागणूक देताय, त्यांच्याशी चांगलं बोलत नाही, त्यांच्याकडे धान्य मागणी,
ते आता कसं आहे माहिती आहे साहेब, उलट सुलटच सांगणार ना लोक, आता उलट सुलटच सांगणार.
तुमची वर्तणूक मध्ये बघा, मागे पण तुम्हाला तहसीलदार साहेबांनी सूचना दिलेल्या होत्या.
आता कसं आहे? हो साहेब बरोबर, मी काही उलट सुलट उत्तर दिलं नाही, कोणाला शिव्या गाळा केला नाही किंवा काय नाही. मी काय सांगितलं ते सांगतात, मग तू लोकांना दिलं कसं सांगितलं?
तो नाव कमी शकतो काय?
मयत झाल्या तो नाव कट कसं काय करणार?
नाही, तसं काही विषय नाही, ऑफिसमध्ये येऊन नाव
ते नाव ती कमी केले, ते स्वतः नाव कमी केले.
त्यांनी नाव स्वतः कट केलंय,
ठीक आहे, त्याच्याबद्दल पण
ह्याच्यात काय कारवाई काय कारवाई करणार?
तर त्याच्यावरती कारवाई करा ना तुम्ही.
करणार आम्ही त्याच्यावर, असं तर
ठीक आहे, काय करणार? आम्हाला तुम्ही सांगताय, सांगा काय कारवाई करणार?
नाही तो तो ऐका,
त्यांचे मिस्टर ऑफ झाले आहेत, त्या व्यक्तीने त्याने नाव कमी केलंय.
नाही नाही ऐका साहेब, जर गावात मयत व्यक्ती झाली असेल दुकानदारांना
हा तर तुमच्या काही प्रश्न नावावर बघा तुम्ही, आम्ही आज वरती करणार नंतर.
नाही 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 ते वैयक्तिक दुकान आहे, वळणजीला वळणजीला
हा,
आणि सर, तक्रार वही यादी असायला पाहिजे
तुम्ही.
ती देत नाही.
नियमात, ती पण देत नाही. नाही असू दे आता, त्याचा विषय झालेला, आमका तो नकोच.
मिठबाव रेशन नंबर एक या दुकानावरील सेल्समनचा उद्धटपणा आणि रास्त धान्य दुकानातील ग्राहकांना दिली जाणारी वागणूक या संदर्भात आज देवगड तहसील कार्यालयात मिठबाव येथील महिला भगिनींनी सरपंच भाई नरे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी तहसीलदारांची भेट घेतली आणि या मिठबाव रेशन नंबर एक वरील सेल्समनच्या वागणुकीबाबत व एकंदरीत तिच्या कारभाराबाबत त्यांनी इथं वस्तुस्थिती मांडली आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने गेली काही दिवस जो सर्व्हरचा प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे त्या सर्व्हरच्या प्रॉब्लेममुळे कित्येक रेशन कार्डधारकांना हे रास्तदाराचं धान्य उपलब्ध झालेलं नाही. महिन्याचे अंतिम दोन दिवस आले असताना देखील अशा पद्धतीचे धान्य सुविधा दिली जात नाही किंवा त्या संदर्भात ते धान्य पुढील महिन्यात दिलंही जाणार की नाही याबाबत देखील माहिती दिली जात नाही. चक्क रेशन दुकान बंद ठेवलं जातं अशा प्रकारच्या तक्रारी या ठिकाणी मांडण्यात आल्या. प्रसंगी आर्थिक मागणी केली जाते अशीही तक्रार या ठिकाणी तहसीलदार यांच्यासमोर मांडण्यात आली आणि त्या अनुषंगाने आता आपण जाणार आहोत मिठबावचे सरपंच प्रथम नागरिक भाई नरे यांनी या महिलांसोबत जो संवाद साधला आणि तहसीलदारांची भेट घेतली त्या अनुषंगाने आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सरपंच साहेब, आपण काय सांगाल या भेटीबद्दल?
नमस्कार. आज आम्ही सर्व महिला वर्ग देवगड तहसीलदार साहेब यांच्या यांची भेट घेतली. मिठबाव धान्य दुकान नंबर एक या ठिकाणी आज महिला वर्ग रेशन घ्यायला गेले असता त्या ठिकाणी सेल्समन यांनी नेटवर्क सर्व्हर डाऊन आहे, नेट नाही, त्या महिलांशी उद्धट बोलून त्यांना त्यांना ना असं म्हणजे मानसिक त्रास होईल असं त्यांच्याशी वागणूक केली. त्याबद्दल आज मी सरपंच नात्याने ते साहेबांची भेट घेतली. साहेब साहेब साहेबांनी त्या वंजू यांच्याशी, रेशन मालक यांच्याशी चर्चा केली. त्यांनी सांगितलं मी या महिन्याभरात सेल्समॅनची मी इकडनं काढून टाकतो आणि कारवाई करतो. त्यानंतर देवगड तहसीलदार साहेब यांनी सांगितलं जुलै ते ऑगस्ट पर्यंत सर्व धान्य पुरवठा सुरक्षित करता येईल.
या भेटीत झालेल्या चर्चेअंती संबंधित सेल्समनवर त्या राष्ट्रीय धान्य दुकानदाराकडून कारवाई करण्यात येईल आणि त्याचबरोबर जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्याचं जे धान्य आहे ते धान्य या ग्राहकांना उपलब्ध करून दिलं जाईल अशा पद्धतीचे या ठिकाणी सूचना देण्यात आलेल्या आहेत. आपण जाणार आहोत या ठिकाणी आलेल्या ज्या संतप्त महिला भगिनी होत्या त्यांच्याशी संवाद साधणार आहोत.
हे रेशन दुकानवाले आमच्याकडनं पैसे घेतात दहा रुपयाप्रमाणे. मोफत धान्य म्हणून सुद्धा ते आमच्याकडनं दहा रुपयाप्रमाणे पैसे घेतात प्रत्येक माणसा रेशनधारकाकडनं. आणि आता ते आम्हाला उद्धटपणाने उत्तर करायला लागलं की ह्या धान्याचं धान्य दुसऱ्या महिन्यात पण देणार नाही, म्हणून आज आम्ही इथे तहसीलदार कार्यालयाला भेट दिली. तहसीलदार कार्यालयाकडून आता आम्हाला बोलले की दोन महिन्याचं एकदम धान्य तुम्हाला देऊ म्हणून.
एकंदरीत जो संपूर्ण महाराष्ट्रात सर्वत्र प्रॉब्लेम निर्माण झाल्यानंतर सर्वत्रच रेशन कार्ड धारकांची कुचंबणा झाली. राष्ट्राच्या धान्य दुकानातून दिले जाणारे धान्य हे पूर्णपणे ठप्प झाले असून ऑफलाईन पद्धतीने धान्य द्यावं अशी मागणी सर्वत्र होत आहे. परंतु प्रशासनाने असा कुठलाही निर्णय न घेतल्यामुळे रेशन कार्ड धारकांची जी गैरसोय होत आहे त्या अनुषंगाने या देखील चर्चेत त्यांनी सहभाग घेतला आणि जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्याचं धान्य हे पुढील महिन्यात दिलं जाईल अशा पद्धतीचं आश्वासन या ठिकाणी तहसीलदार देवगड यांच्याकडून देण्यात आलं आहे. sindhudurg चोवीस ताससाठी दयानंद मांगले, देवगड.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.